नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल जेवणातील स्वादिष्ट भरडा बघणार आहोत. एकदा नक्की ट्राय करा आणि करून बघा स्वादिष्ट भरडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे थोडं साहित्य तयार करून घ्यावं लागेल आणि हा चना डाळीचा जाडसर काढलेला भरड आहे. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये जिरं, मोहरी अशा प्रकारे सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे. भरडा करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तडका हा भरड्याला छान बसायला हवा. त्यासाठी लसण हा लालसर झाल्यावर त्यामध्ये कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि कांदा टाकायचा. कांदा हा व्यवस्थित परतवून घ्यायचा म्हणजे तो लाल होईल, त्याचा रंग गोल्डन ब्राऊन यायला हवा. कांद्याचा कलर बदललेला आहे आणि त्यातील लसण साहित्य सर्वच व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद, तिखट, धना जिरा पावडर टाकून घेऊया आणि यालाही छान व्यवस्थित परतवून घेऊया. हे सर्व साहित्य परतवल्यावर वेगळाच सुगंध दरवळतो आणि फोडणीही चांगली होते. आता टमाटर ॲड करू आणि त्यालाही व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपल्याला यामध्ये आपला जाडसर बेसन म्हणजेच भरड्याचा बेसन टाकायचा आहे. याला व्यवस्थित परतवून घेऊन खमंग होईपर्यंत छान परतवायचं आहे. सर्व मसाले त्या भरड्याला लागायला हवे. आता भरड्याचा रंग बदललेला आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर याला पुन्हा परतवून घेऊया. कढईला लागता कामा नये, नाहीतर थोडंसं जळल्यासारखा स्मेल येईल. तर आपला भरडा व्यवस्थित भाजून खमंग तयार आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. थोडं थोडं गरम पाणी ॲड करत जायचं आहे म्हणजे व्यवस्थित शिजून येईल. गरम पाणी टाकल्याने भरडा हा व्यवस्थित शिजतो. थंड पाणी टाकलं तर हा चव देणार नाही. चवीला भरडा हा गरम पाण्यामुळे छान होतो. आता याला व्यवस्थित आपण झाकून घेऊया आणि एक ते दीड मिनटं शिजवून घेऊया. आपला भरडा शिजलेला आहे, बघा किती छान झालेला आहे. आता यावर आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया म्हणजे भरड्याचा रंग आपल्याला आणखी छान दिसेल. चला तर भरड्याला सर्व करूया. वरण भात पोळीसोबत हा भरडा खूप छान लागतो. गरम गरम जेवण करताना भरड्याची चवच न्यारी येते. विदर्भ स्पेशल भरडा तयार आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.